vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानंतर चर्चेत आलेले पोलीस अधिकारी jalindar supekar यांच्यावर आता एक धक्कादायक आरोप झाला आहे. nanasaheb gaikwad, ganesh gaikwad जे अमरावती तुरुंगामध्ये आहे, या दोघांच्या वकिलांनी आरोप केला आहे सुपेकर यांच्यावर की सुपेकर यांनी नाना गायकवाड आणि ganesh gaikwad यांना पाचशे कोटी रुपये तुम्ही मला द्या, मी तुमचा विषय मिटवून टाकतो, तुम्हाला जामीनही भेटेल आणि तुमच्यावर ज्यांनी कंप्लेंट केली आहे म्हणजे ganesh gaikwad जे nanasaheb gaikwad यांचा मुलगा आहे त्यांचे सासरे, ती कंप्लेंटही ते मागे घेतील. दीपक साळुंके जे माजी आमदार आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, त्यांच्या मुलीवर म्हणजेच मुक्ता गायकवाड याच्यावर ganesh gaikwad आणि ते गायकवाड कुटुंबांनी खूप जास्त छेड केला होता. तिच्या शरीरावर सिगरेटनी चटकेही दिले होते, तसंच तिला गोळी मारण्याचाही प्रयत्न केला होता, ती थोडक्यात बचवली होती. त्यानंतर nanasaheb gaikwad कुटुंबावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती आणि ते अजूनही आत आहे आणि आतच राहिले पाहिजे. परंतु ही बातमी खरं असेल तर खूप धक्कादायक आहे. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.